maza chakula 1994. निर्मिती संस्था जेनमा फिल्म इंटरनॅशनल, मुंबई. निर्माता महेश कोठारे. दिग्दर्शक महेश कोठारे. कथा महेश कोठारे. पटकथा महेश कोठारे. संवाद अशोक पाटोळे. संगीत अनिल मोहिले. पार्श्वसंगीत महेश नाईक. छायालेखन सूर्यकांत लवंदे. संकलन विश्वास अनिल. गीतलेखन प्रवीण दवणे. कला शरद पोळ. रंगभूषा निवृत्ती दळवी. केशभूषा कमल पाटील चित्रा. वेशभूषा बोवाईज श्याम कांबळे. नृत्य दिग्दर्शक सुबल सरकार आणि माधव किशन. स्थिरचित्रण मोहन लोके आणि तुही निरंकार स्टुडिओ. साहस दृश्ये अंदलीप पठाण. गीतमुद्रण रेडिओवाणी प्रमोद घैसास. प्रसिद्धी संकलन जेनमा निलिमा असोसिएट्स. रसायन अँड लॅब. ध्वनिमुद्रक मिनून बाबा. कलाकार महेश कोठारे, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, प्रशांत दामले, नयनतारा, पूजा पवार, विजय चव्हाण, प्रेमा किरण, निवेदिता सराफ, अविनाश खर्शीकर, बिपिन वरठी, मधु कांबीकर, हेमांगी राव, अजय वडावकर, विजय पाटकर, सचिन गोस्वामी.